मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टाने रद्द केल्यानंतर माझ्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती. अनेक दिवसांपासून सुनावणी सुरू आहे, परंतु न्याय अद्याप मिळालेला नाही. खरं तर मला व माझ्या समाजाला अशी अपेक्षा होती होती की राज्य सरकार मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देईल, कुणबीतनं आरक्षण देईल, ओबीसी आरक्षण मिळेल. परंतु मागील एक वर्षामध्ये कुठलाही निर्णय मराठा समाजाच्या बाजूने झालेला नाही. त्यामुळे अकरा सप्टेंबरला होणारी सुनावणी अतिशय महत्त्वाची आहे. या सुनावणीमध्ये दोनच मुद्दे माझ्या वतीने युक्तिवाद करण्यात येणार आहे. यामध्ये एक क्रमांकाचा मुद्दा, माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द करत असताना सांगितलं की पन्नास टक्क्याची मर्यादा असावी. मग याच न्यायालयाने ई डब्ल्यू एस आरक्षण दहा टक्के दिलेलं आहे. मग मराठ्यांना वेगळा न्याय कसा असू शकतो? दुसरा मुद्दा होता, राज्य सरकारला आरक्षण देण्याचा अधिकार आहे का केंद्र सरकारला अधिकार आहे? यावर लोकसभेमध्ये कायदा झाला आणि हा अधिकार राज्य सरकारलाच आहे. यामुळे या दोन्ही मुद्द्यांवर विजय आमचा होऊ शकतो, न्याय आम्हाला मिळू शकतो. खरं तर ही जबाबदारी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय शरद पवार साहेबांची आहे. याचं कारण असं की तीन मुख्यमंत्री या सरकारमध्ये आम्ही बघितले, परंतु न्याय आम्हाला मिळालेला नाही. या चौघा नेत्यांनी स्वतःचा पक्ष आणण्यासाठी, सरकार आणण्यासाठी, सरकार पाडण्यासाठी, सरकारमध्ये येण्यासाठी जे जे काही करावं लागलं ते ते केलं. त्यामुळे यांची जबाबदारी आहे असं मी मानतो. आणि अकरा सप्टेंबरला न्याय आम्हाला मिळेल. सरकारने जर प्रयत्न केला तर निश्चित न्याय आम्हाला मिळेल, कारण यांना कल्पना आहे, यांना माहिती आहे की न्यायालयामध्ये कधी कधी काय काय कशा कशा पद्धतीने जावं लागतं, तसं यांनी करावं अशी अपेक्षा मला व समाजाला आहे. अकरा सप्टेंबरला एक हजार एक क्रमांकावर ही सुनावणी आहे, म्हणजे दुपारच्या दरम्यान निर्णय येणं अपेक्षित आहे.